स्फोटक परवान्यांचं उल्लंघन करणाऱ्या तीन इसमांवर स्फोटक अधिनियमान्वये अमरावती गुन्हे शाखेनं कारवाई केली. गुन्हे शाखेचं पथक पेट्रोलिंग करत असताना स्फोटकांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. कुऱ्हा ते तिवसा कौंडण्यपूर वाय पॉईंटवर छापा घातला असता तीन जणांना दुचाकी व चारचाकी वाहनासह ताब्यात घेतलं. तिघांजवळून दोनशे पासष्ट स्फोटक कांड्या, एकशे एकोणऐंशी नग डिटोनेटिंग केबल तसंच वाहतुकीसाठी वापरलेले चारचाकी वाहन, दुचाकी असं चार लाख चार हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. स्फोटकांबाबत कागदपत्र व परवानासोबत न बाळगता वाहतूक करण्यात आल्याने गुन्हे नोंदवून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अमरावती गुन्हे शाखा पथकाने तीन इसमांवर कारवाई केली आहे. हे तीन इसम विनापरवाना स्फोटकांची वाहतूक करत होते. कुर्हा, तिवसा, कौंडण्यपूर वाय पॉईंटवर छापा घालून या इसमांना त्यांच्या दुचाकी, चारचाकीसह ताब्यात घेतलं. आमला येथे राहणारा चौवेचाळीस वर्षीय गजानन मारोतराव डंभारे हा त्यांच्या चारचाकी वाहनांचा पांढऱ्या रंगाची ह्युंदाई I टेनमध्ये एकशे छेचाळीस नग स्फोटक, नव्याण्णव नग डिटोनेटिंग केबल घेऊन जात होता. तर शुभम श्रीकृष्ण सुलताने वय बावीस व अविनाश राजेंद्र सुलताने वय तीस यांच्या दुचाकीवर एकशे एकोणीस स्फोटक कांड्या, ऐंशी नग डिटोनेटिंग केबल वाहून नेत होते. विनापरवाना होत असलेल्या या वाहतुकीवर गुन्हे शाखेने कारवाई करून दुचाकी, चारचाकीसह चार लाख चार हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कलम नऊ ब भारतीय स्फोटक अधिनियम अठराशे चौऱ्याऐंशी सह कलम दोनशे शहाऐंशी, तीनशे छत्तीस, एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये कुर्हा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मूलचंद भांबूरकर, अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, संजय प्रधान यांच्या पथकाने पार पाडली.